सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता प्रतिमा ही सायलीला भेटण्यासाठी आता सगळ्यांना खूप आग्रह करत असते. त्याच वेळेस आता अश्विन हा प्रतिमाला म्हणतो की प्रतिमा आत्या, तुम्हाला असं सायली वहिनीला भेटण्यासाठी आतमध्ये नाही जाता येणार. तर कल्पना म्हणते की अश्विन, जाऊ दे तिला आतमध्ये. तेव्हा आता नर्स ही प्रतिमाला आतमध्ये जाण्याची परवानगी देते. तर आता दरवाजा उघडून प्रतिमा ही आतमध्ये सायलीसमोर येते. सायलीला बघताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता प्रतिमासमोर सायली आपल्याला कशी भेटली आणि सायलीने आपल्याला कसे घरी आणले हे सगळं आठवतं. सायलीने आपल्याला प्रेमाने मांडीवर झोपून कसे मायेने डोक्यावरून हात फिरवला हे सगळं आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येते. ज्या वेळेस आता प्रिया आपल्याला दमदाटी करत होती त्यावेळेस आता सायलीने प्रियाला कसे बाजूला केले हे सगळं आता प्रतिमाला आठवतं. आणि ते सगळे प्रेमाचे क्षण आठवून एक एक पाऊल पुढे टाकत प्रतिमा ही सायलीसमोर येते आणि एक टक नजरेने सायलीकडे बघू लागते. आणि ते सगळं आठवून आता प्रतिमा ही सायलीच्या डोक्यावर हात ठेवते आणि त्याचबरोबर एका झटक्यात आता सायलीच्या हाताची हालचाल होऊ लागते. आणि आता प्रतिमाने सायलीच्या डोक्यावर हात ठेवून गणपती बाप्पा चमत्काराने आता सायली ही शुद्धीवर आलेली असते. आणि आता सायलीचे ते सगळे प्रेमाचे क्षण आठवून प्रतिमाची आता खूप वाईट अवस्था झालेली असते आणि प्रतिमाला आता सायलीकडे बघवत नसते. आणि प्रतिमाच्या डोळ्यात पाणी येऊन अखेर प्रतिमा ही तोंडाला हात लावून माघारी फिरते आणि एक एक पाऊल आता जड अंतकरणाने टाकत प्रतिमा ही जाऊ लागताच इकडे गणपती बाप्पा चमत्काराने सायली ही शुद्धीवर आलेली असते. आणि सायलीच्या तोंडातून आई हा शब्द बाहेर पडतो. तो शब्द ऐकताच प्रतिमा वळून आता पाठीमागे बघते आणि सायली ही आई असे शब्द बोलून शुद्धीवर आल्याचे आता प्रतिमाच्या लक्षात आलेले असते. आणि पटकन आता प्रतिमा ही पाठीमागे येऊन पुन्हा सायलीचा हात आपल्या हातात घेते. आणि आता सायलीचा हात हातात घेता सायली ही डोळे उघडते तर प्रतिमा खूप खुश झालेली असते आणि सायलीकडे बघत आता प्रतिमा हसू लागते. तर प्रतिमा आत्याकडे बघून सायली म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही इथे, तर प्रतिमा मान हलवते. आणि आता सायली देखील प्रतिमाकडे बघत हसू लागते तर प्रतिमाच्या डोळ्यातून अश्रू खाली टपकतात. त्यानंतर आता प्रतिमा ही सायलीला खुणावते आणि मी बाहेर सगळ्यांना जाऊन सांगते असे आता बोलते. आणि आता प्रतिमा बाहेर येऊन सायलीकडे हात करून हातवारे करून त्यांना सायली शुद्धीवर आल्याचे सांगू लागते. पण आता कुणाला काही कळत नसते. कल्पना म्हणते की प्रतिमा तुला काय सांगायचे, तेव्हा आता प्रतिमा पुन्हा हातवारे करू लागते. कल्पना म्हणते की प्रतिमा आत्या तुला काय सांगायचं तेच आम्हाला काही कळत नाही. आणि आता प्रतिमा पुन्हा हातवारे करून सायली तिच्याशी बोलली असे खुणेने सांगताच अर्जुन ओळखतो आणि म्हणतो की प्रतिमा आत्या सायली तुझ्याशी बोलली, तर प्रतिमा आत्या मान हलवते. पटकन आता सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि अर्जुन आता सायलीकडे आतमध्ये जातो तर सायली अर्जुनकडे बघू लागते. तेव्हा अर्जुनला देखील आनंदाचा सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो.
प्रेमाने सायलीकडे बघत अर्जुन हा पुढे पुढे येऊ लागतो. तेव्हा अर्जुनकडे प्रेमाने बघत सायली तिचा हात उचलू लागते, तर अर्जुन हळूहळू जवळ येऊ लागतो. प्रेमाने अर्जुन जवळ येऊन आता सायलीचा हात आपल्या हातात घेतो, तर सायलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि त्यानंतर आता डोळ्यातून अर्जुनच्या देखील पाणी येतं आणि अर्जुन हा प्रेमाने सायलीच्या कपाळावर हात ठेवतो. आपल्या हाताने डोळे पुसत आता अर्जुन हा सायलीकडे बघू लागतो. इकडे आता रविराज हा घरी येऊन विमल आणि प्रियासमोर आता प्रतिमा सापडल्याचे आता सांगताच प्रियाचा मोठा जळफळाट होतो. तर आता रविराज म्हणतो की अर्जुनने आता प्रतिमा सापडल्याची जशी बातमी दिली तशी सायलीसुद्धा शुद्धीवर आल्याची बातमी लवकर येयो. इकडे आता प्रिया विचार करते की पण ती प्रतिमा त्या महिपत आणि नागराजच्या माणसाच्या हातून सुटली तरी कशी आणि अर्जुनने तिला वाचवलं तरी कसं. विमल म्हणते की आपण आता ही आनंदाची बातमी पूर्णाईला सांगू आणि विमल सांगायला जाते. इकडे अस्मिता म्हणते की पण प्रतिमा कुठे सापडली, तिने काही सांगितलं का? तेव्हा आता रविराज म्हणतो की अर्जुन आता प्रतिमाला घेऊन आल्यानंतर आपल्याला सगळं समजेलच. तर प्रिया म्हणते बाबा मी आईची खोली आवरून घेते बरं का, आणि आई घरी आली ना तेव्हा तिला असं प्रसन्न वाटायला हवं. तर रविराज म्हणतो ठीक आहे. इकडे आता प्रिया ही प्रतिमाच्या बेडरूममध्ये येते आणि ताबडतोब आता प्रिया तिचा मोबाईल काढून नागराजला कॉल करते. इकडे महिपत आणि नागराज आता दारू पीत बसलेले असतात. प्रियाचा फोन घेत नागराज म्हणतो की प्रिया अगं सुभेदारांच्या घरी खोटं खोटं रडण्याचं नाटक करतेस का आणि त्यासाठी मला फोन केला का? नागराज म्हणतो की एक काम कर, तू इकडे ये आणि आमची पार्टी जॉईंट कर. आणि नागराज हसू लागतो. तेव्हा आता हसतच प्रिया म्हणते की मला कळतंय का, मला कळेल का की तुम्ही कोणती पार्टी जॉईंट करताय म्हणून. महिपतकडे बघत नागराज म्हणतो की कसली पार्टी म्हणजे प्रतिमा ढगात गेल्याची पार्टी. नागराज म्हणतो की तशी अजून न्यूज आलेली नाही आहे आमच्यापर्यंत आणि डिक्लेअर झालेलं नाही आहे, पण आम्हाला तोपर्यंत धीरच धरवला नाही आणि आम्ही टाकली ग्लासमध्ये आणि सुरू केली पार्टी, कारण कधी ना कधी आम्हाला न्यूज येणारच आहे. तर आता हसतच प्रिया म्हणते की त्यामध्ये आता एक काम करा, पाणी टाका आणि त्या ग्लासमध्ये जीव द्या, नाहीतर मी एक काम करते, प्रतिमालाच तिकडे घेऊन येते आणि मग एकत्रच आपण पार्टी करू, चालेल का तुम्हाला? तर नागराज म्हणतो की एक मिनिट प्रिया, तू काय बोलतेस? नागराज म्हणतो की प्रिया तू काय बडबडतेस, प्रतिमाला कशी आणणार तू? नागराज म्हणतो की कुठून येणार प्रतिमा, स्वर्गातून की नरकातून? तेव्हा आता ल लगेचच प्रिया म्हणते की पृथ्वीवरून येणार. तर आता प्रिया म्हणते की प्रतिमा किल्लेदार अजून जिवंत आहे. ते ऐकताच आता नागराजच्या काळजाचा ठोकाच चुकलेला असतो आणि आता निम्मी दारू आता नागराज आणि महिपतची तर उतरलेलीच असते.
महिपतसुद्धा डोळे मोठे करत आता फोन ऐकू लागतो. आणि आता लगेचच नागराज हा आता आठवणीत बुडालेला असतो. पटकन आता महिपत नागराजला भानावर आणत म्हणतो की ए काय म्हणते ती. तेव्हा आता फोन स्पीकरवर टाकत नागराज म्हणतो की प्रिया बोल आता तुला काय सांगायचं ते. तेव्हा आता प्रिया म्हणते की प्रतिमा किल्लेदार तुमच्या माणसाच्या हातून निसटली आणि आता अर्जुन तिला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलाय. ते ऐकताच महिपतच्या तोंडचे पाणी पळालेले असते. आणि तेव्हा आता ताटकन महिपत उठून उभा राहत म्हणतो की नाही नाही हे होऊ शकत नाही. पटकन आता महिपत त्याचा मोबाईल घेऊन पाक्याला फोन लावतो आणि म्हणतो की का रे पाक्या, सापडली का रे ती? तेव्हा आता पाक्या म्हणतो नाही सापडली. तर महिपत म्हणतो नाही सापडली म्हणजे काय? अरे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, कोणी जरी मध्ये आले तरी तिला धागात पाठवायचं म्हणून. जोराने महिपत ओरडतो की एवढं बारीक काम तुला जमलं नाही. आणि आता इकडे सायली ही शुद्धीवर येताच प्रताप, कल्पना आता सगळेजण आतमध्ये येण्यासाठी जाऊ लागतात. तर तेवढ्यात ती आरडाओरड ऐकून अश्विन तिथे येतो आणि म्हणतो की अरे तुम्ही इथे रूमच्या बाहेर काय आरडाओरडा चालवलाय? तेव्हा आता कल्पना म्हणते की अश्विन, सायली शुद्धीवर आली. तेव्हा आता लगेचच अश्विन आता त्यांना आतमध्ये सोडतो. तर आता कल्पना ही सायलीसमोर येते. प्रेमाने आता सायली शुद्धीवर आल्याचे बघताच आता कल्पनाला आनंद होऊन कल्पना सायलीकडे बघत हसू लागते. कल्पना म्हणते की कशी आहे सायली बाळा? तर प्रताप म्हणतो की अगं किती घाबरलो होतो आम्ही आणि कालपासून तू कधी शुद्धीवर येती असं आम्हाला झालं होतं. तेवढ्यात अश्विन पुढे येत म्हणतो की सगळ्यांनी एकत्र इथं भेटणं योग्य नाही, आपण एकेकाने भेटू. आणि अश्विन त्यांना आता बाहेर जायला सांगतो. आणि आता डॉक्टरसुद्धा तिथे आलेले असतात. तर आता डॉक्टरसुद्धा आता सायलीचे सगळे टेस्ट रिपोर्ट चेक करतात आणि सायली आता नॉर्मल आहे की नाही हे सुद्धा बघू लागतात. तर आता सगळेजण तिथे डॉक्टरसमोर उभे असतात आणि आता सी टी स्कॅनचा रिपोर्टसुद्धा नॉर्मल आलेला असतो. तर अश्विन आणि डॉक्टर आता सायलीला म्हणतात की तुम्हाला काही त्रास होतोय का, काही गरगरतंय का? तर सायली म्हणते नाही. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की त्यांच्या डाव्या कानाला थोडासा मार लागलाय, तेव्हा काही दिवस त्यांना काळजी घ्यावी लागेल. तेव्हा आता अश्विन हा अर्जुनकडे येत म्हणतो की दादा, सायली वहिनी आता पूर्णपणे नॉर्मल आहे आणि आउट ऑफ डेंजर आहे. तर आता अर्जुन सकट सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. पटकन आता चैतन्य म्हणतो की मी ही आनंदाची बातमी लगेच पूर्णाईला सांगतो. तर अर्जुन म्हणतो की नाही नाही, आता पूर्णाईला फोनवरून सांगायचं नाही, डायरेक्ट आपण सायलीला पूर्णाईसमोर घेऊन जाऊ आणि सांगू की तिची सायली सुखरूप आहे म्हणून. तेव्हा आता सगळ्यांना अर्जुनचे म्हणणे पटलेले असते आणि सगळ्यांना आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यातच इकडे धावत पळत कुसुम ही आता सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि आता घाबरतच भेदरलेल्या नजरेने कुसुम आता इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात समोरून चैतन्य जात असल्याचे कुसुमला दिसते.
पटकन आता चैतन्याला हाका मारत कुसुम म्हणते की अरे सायली कशी आहे, शुद्धीवर आली का ती आणि ती बरी आहे का? तेव्हा आता चैतन्य हा कुसुमकडे बघत हसू लागतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की कुसुमताई तुम्ही एकदा जोराचा दीर्घ श्वास घ्या आणि थोडं शांत व्हा, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेल की सायली शुद्धीवर येऊन पूर्णपणे बरी आहे म्हणून. तर आता कुसुम म्हणते की कुठेही ती मला सांगा ना, मला तिला भेटायचं आहे. तर हात करत चैतन्य म्हणतो की हे बघा समोरच आहे. आणि चैतन्य म्हणतो की मी निघतो घरी, कारण मला पूर्णाईला खुशखबर द्यायला हवी. आता इकडे कल्पना आणि सगळेजण सायली समोर असताना कल्पना म्हणते की सायली आम्ही बाहेर आहोत बरं का, पण तेवढ्यात सायली सायली असे करत कुसुम ही आतमध्ये येते आणि सायलीला बघते. तेव्हा आता सायलीच्या डोळ्यात सुद्धा कुसुमला बघून पाणी आलेले असते. रडतच कुसुम म्हणते की सायली एवढं सगळं झालं आणि मला माहितीसुद्धा नाही. कुसुम म्हणते की तुला खूप लागलंय का आणि तू बरी आहे का? तर सायली म्हणते की कुसुमताई मी आता बरी आहे. आणि आता इकडे कल्पना कुसुमला म्हणते की अहो तुम्हाला सांगायचं होतं कुसुमताई, पण वेळच मिळाला नाही. तेवढ्यात कल्पना आता इकडे कुसुमला सांगत असताना कुसुम कल्पनाकडे बघते आणि त्याच वेळेस आता कुसुमचे लक्ष हे प्रतिमाकडे जाते. प्रतिमाला बघताच कुसुम म्हणते की कविताताई तुम्ही इथे आणि तुम्ही मला या अशा वेळेला भेटताल याचा मी विचारच केला नव्हता कविताताई. कुसुमचे ते बोलणे ऐकून आता कल्पना आणि अर्जुन सगट प्रताप देखील अवाक झालेला असतो आणि प्रतिमा आणि कुसुमची अगोदर ओळख असल्याचे आता त्यांच्या समोर आलेली असते. तर आता कुसुम प्रतिमाला म्हणते की तुम्ही सुभेदारांना कसं ओळखता? तेव्हा आता सगळेजण अवाक झालेले असतात. कुसुम म्हणते की आणि काय कविता ताई तुम्ही कुठे निघून गेलात, मला तुम्ही काहीच कळवलं नाही. आणि कविताचे ते बोलणे ऐकून आता पूर्वी ही कविता ताई माझ्याकडे राहत होती हे कुसुमने आपल्याला कसे फोनवर सांगितले आणि आपण क कुसुमला कसा video कॉल करायचा सांगितला हे आता सायलीला आठवू लागते. तर आता लगेचच कल्पना बोट करत कुसुमला म्हणते की कुसुमताई तुम्ही याआधी प्रतिमाला कधी भेटलायत का? तेव्हा कुसुमला देखील आता मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच क कुसुम म्हणते की प्रतिमा अहो या तर कविताताई आहे. तेव्हा आता सायलीला देखील मोठा आनंद झालेला असतो. तेव्हा आता कुसुम सायलीकडे बघत म्हणते की सायली मी तुला दिवाळीत सांगितलं होतं ना की कविताताई माझ्याकडे राहतात म्हणून, त्या याच कविताताई. तर आता सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. तर आता प्रताप म्हणतो की प्रतिमा अलिबागला राहत होती ना, तर कुसुम म्हणते की नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा आता अर्जुन प्रतिमाला म्हणतो की प्रतिमा आत्या तुम्ही कुसुमताईकडे राहायच्यात. तर लगेचच प्रतिमा मान हलवते. तर हसतच अर्जुन म्हणतो की कुसुमताई म्हणजे तुमच्या कविताताई आणि आमची प्रतिमा आत्या एकच आहेत. तर आता इकडे कुसुम प्रतिमा सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. तर कुसुमने प्रेमाने आता सायलीसाठी शिरा आणलेला असतो.
तेव्हा आता सगळेजण बाहेर जातात तर प्रेमाने अर्जुन आता त्या शिऱ्याच्या डब्बा उघडून त्यामधील शिरा आता प्रेमाने सायलीला भरवतो आणि म्हणतो की सायली, तुम्हाला माहिती का तुम्ही ज्यावेळेस शुद्धीवर नव्हता त्यावेळेस मला किती टेन्शन आलं होतं आणि जर तुम्ही लवकर शुद्धीवर आला नसता तर तर लगेचच सायली म्हणते की तर काय. तेव्हा आता प्रेमाने प्रतिमा आणि कल्पना आणि कुसुम तिघीही आता सायलीला दरवाजाच्या काचेतून बघत असतात आणि तिघींच्याही डोळ्यात ते अर्जुन आणि सायलीचं प्रेम बघून पाणी आलेलं असतं. तेव्हा आता कुसुमने सगळ्या सत्याचा हॉस्पिटलमध्ये येऊन उलगडा करताच आता ही कविता नाही तर आपलीच प्रतिमा आत्या आहे हे सत्य समोर आलेलं असतं. तर आता सायली ही प्रतिमाची मुलगी तन्वी असल्याचे सत्य कसे समोर येणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.